नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गणपती व्लॉग डे थ्रीमध्ये. तर आज आपण जाऊन विचारूया की तुम्ही जे कमेंटमध्ये प्रश्न टाकलेले की तुमचं घर इकडे आहे, तुमचा गणपती तिकडे असतो, तर त्याच्या मागचं रिझन काय आहे आणि जे चुली होत्या आमच्या, की एवढ्या चुली आहेत त्यांचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण जाणून घेऊया. जे कोणी असतील ज्यांना करेक्ट इन्फॉर्मेशन असेल ते आपण रेकॉर्ड करू आणि सगळ्यांपर्यंत पोहोचू. माझ्याबरोबर माझे काका आहेत, तर आधी जाऊया आम्ही गणपतीच्या इथे, तिकडे गणपतीबद्दल काहीतरी माहिती घेऊया.
हं. हं.
चला.
हॅलो. हाय.
दरवर्षी आमचा गणपती सेमच असतो असा की आता किती वर्ष झाले, मी जेव्हापासून आहे तेव्हापासून मी तर सगळ्या सेम गणपती बघतो. माझे काका सांगतील की कशाला आम्ही सेम गणपती दरवर्षी बनवतो.
हा आमचा बावन्न कुटुंबाचा गणपती आहे. बावन्न कुटुंब, बावन्न घरं. आम्ही दरवर्षी जे पेंटर आहेत त्यांना मात माती मळून बनवून इथे अं, ओट्यावर देतो.
हां,
त्याच्यानंतर
आणि गणपती आपला किती वर्ष झाली की असा सेमच गणपती आपला
नाही नाही, म्हणजे आम्ही आमच्या वाडवडिलांच्या पहिल्यापासून सेम असा, सेम असाच.
आपला गणपती सेमच गणपती आणि काय चेंज नाही होत कधीच.
याच्यात
मी तर बघितलं मग कधीच काय चेंज नाही झालं.
चेंज नाही.
तर तुमच्या आधी कधी चेंज झालं?
नाही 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 चेंज.
हाईटचं काय, म्हणजे एवढी हाईट ठेवली आणि म्हणजे आपलं घर तर तिकडे आहे, मग सगळे असंच या घरामध्ये कशाला गणपती ठेवतात असं पहिल्यापासून?
हाईट हां हां एवढी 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 हाईट कमी जास्त काय तसं नाही. हो मग ने मिळून आम्ही इकडे. नाही, पूर्वंपार प्रथाच आहे की या माड्याच्या वाडला हे आमचं पूर्वजाचं घर आहे, इथेच आम्ही गणपती पूजायचा.
हां,
आमच्या तिकडे वाकचौडीला गणपती नाही, सगळे हा इथे, हा इथेच करायचे गणपती.
म्हणजे आपले सगळे आधी इथेच राहायचे. हां
तिकडे राहायचे पण गणपतीच्या आदल्या दिवशी येऊन इथे गणपती पूजायचे.
हां,
तसंच आजपर्यंत ते तसंच चालत आलंय. ह्याच्या पुढे सगळ्यांनी असं चालवायचं अशी आमची इच्छा आहे आणि हे चालणार.
ह्याच्या पुढे पण तसंच आहे. हां, आता जाऊया आपण चुली बघूया आमच्या बावन चुली.
हां चुली बघू या, चुली दाखव.
ह्या आमच्या बावन चुली आहेत, तुम्ही बघा इथे आतमध्ये.
हम्म. हे बघा, इथून स्टार्ट चुली
इथून टोटल या साईडला पण आहेत, ही या एका लाईनमध्ये बावन आहेत.
एका ला लाईनमध्ये असे आहेत.
इथून स्टार्ट होतात ते पूर्ण तिथपर्यंत बावन चुली
हां अजून तिकडच्या रूममध्ये पण चुली आहेत.
या रूममध्ये पण आहेत.
हां तिकडे हे असे, हे आमचे देवाचे हे हां मे मेन देवाला.
हे मेन देवार आहे आपला.
इथे आम्ही ह्या रूममध्ये पाणी पाणी पण प्यायचं नाही, काय नाही, म्हणजे एवढं पावित्र्य पाळतो ह्या रूममध्ये. ह्या मग हे अशी हां अजून इथे इथे आहेत चुले.
आणि चार चुली अजून कुठे आहेत त्या चुली?
हे बघा, हे बघा इकडे चुले आहेत.
होय.
हे बघा, ह्या रूममध्ये चुली इकडे आहेत, तिकडे तिकडे आहेत त्या साईडला त्या.
त्या साईडला पण
हां,
या टोटल सगळ्या बावन्न चुली.
ह्या टोटल सगळ्या तिन्ही रूममध्ये मिळून बावन्न चुली आहेत.
हे आता बावन्न चुली तुम्ही बघितल्या आमच्या सगळ्या या रूममध्ये, थोड्या अर्ध्या त्या रूममध्ये.
हो,
तर त्या अशा चुली काय आहेत तर ते सांगतील आता.
ह्या चुली बावन्न कुटुंब आहेत, बावन्न कुटुंबांच्या ह्या बावन्न चुली आहेत.
म्हणजे आपल्या तिकडे बावन्न घर आहेत वाडीमध्ये.
बाव बावन्न नाही, आता जवळजवळ दीड दोनशे दोन तीनशे घरं झाली. पूर्वीच्या बावन्न चुली, त्या बावन्न चुली इथे आहे ह्या घरात.
हा, मग ते सगळे जेवण इकडेच बनवतात.
सगळे जेवण इकडे बनवतात आणि गणपतीला आमच्या नैवेद्य दाखवतात.
आणि काय या रूममध्ये म्हणजे खाऊन नाही होऊ शकत ते पण सांग, म्हणजे कसं आहे.
नाही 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 ह्या हां ह्या ह्या रूममध्ये असं आहे, ही देवाची रूम आहे.
हा
ह्या रूममध्ये काय, इथे प्रसाद बनवायचा, बनवला की बाहेर नेला तर तो खाली ठेवायचा नाही, खाली ठेवायचा नाही, खाली ठेवला तर तो आत आणायचा नाही, आत आणला म्हणजे चालतच नाही, आत आणायचाच नाही.
हा हा हा
आणि नंतर हा नैवेद्य घेऊन ते आत गेले, वाढलं की त्याच्यानंतर प हां इथे इथे हे केलेला प्रसाद तिकडे खाली ठेवायचा नाही, आवरूनच वाढायचा हातात.
परत आणून इथे ठेवायचं, इथे खाली ठेवतात. हा, वरूनच वाढायचं, हातात ठेव. आणि पाणी पिऊन आतमध्ये अलाउड नाही.
पा हां नाही, इथे पाणी प्यायला नाही, काय खायला अलाउड नाही.
हा, काय खाल्लं असेल तर पाणी पिऊन आतमध्ये यायचं.
हां, खाल्लं तर हां तोंड धुवून आत ये मध्ये यायला.
हे आपल्या घराच्या इथे पण तो नळ आहे बाहेर, तिथे पण पहिला हातपाय धुवूनच आतमध्ये यायचं, या घरात पण नाही यायचं.
हां हां पाय पाय हां धुवूनच. हो हो. ते आता नळाची सोय झाली, त्यावेळी आम्ही ते तळी म्हणून आहे, त्या तळीचं पाणी आणायचो आणि इथे ड्रम भरून ठेवायचो, टाक्या भरून ठेवायचो आणि हातपाय धुवून इकडे यायचो ह्या घरात.
हा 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 चालेल.
आणि हां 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 ठीक.
अजून काय असेल तर मी विचार करतो आणि विचारतो. ड्रोनची कमी असल्यामुळे थोडं चालत चालत वरती आलोय आणि आता वरून तुम्हाला घर दाखवतो आमचं. थांबा, या घरी. हे आहे आमचं घर.
हे घर नाही, आमच्यासाठी स्वर्ग आहे.
वा, काय बोललीस, म्हणून मी तुला माईक दिला एक, माहिती <laughs> मला माहिती होतं तू काहीतरी बोलणार. हे घर कमीत कमी मला वाटतं तीनशे वर्षापासून घर आहे.
फक्त थोडं रिनोव्हेट केलंय आता.
हे दोन वर्ष झाली रिनोव्हेट केलंय. खूप मोठं घर आहे.
आमच्याच नाही, आमच्या सगळ्यांच्या आठवणी आहेत, पप्पांपासून घेऊन पंजोबांपर्यंत.
आमच्या चुली झाल्यात बघून.
हां
आता एक शेवटचा प्रश्न आहे.
हां.
आपण गणपतीच्या आधी एक दोन दिवस येतो इथे राहायला, त्याच्यानंतर म्हणजे गणपती बुडाल्यानंतर इथे वर्षभर राहायला कोण असतं आणि इथे नंतर कुठे राहतात गणपतीच्या वेळेस?
संतोष प परब भाचे म्हणून असतात, ते वर्षभर सांभाळतात.
हा,
आम्ही गणपती आदल्या दिवशी इकडे येतो, इथे सामान आमचं आहे ते घेऊन ते इथे बाजूचं घर आहे तिथे ते राहतात.
हां
आणि ज्या आम्ही पाच दिवस इकडे हे हे करतो म्हणजे गणपतीचा उत्सव, त्यावेळी ते तिकडे असतात.
हां
त्याच्यानंतर वर्षभर ह्या घराची देखभाल जेवढी काय असेल ते ते करतात, ते सर्व सांभाळतात, साफसूफ सर्व म्हणजे व्यवस्थित परंपरेनुसार ते म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, म्हणजे परंपरा त्यांची चालतच आली आहे हे घर सांभाळायची.
मग त्यांचं घर दुसरीकडे आहे का तिकडे?
इथे बाजूलाच राहतात, म्हणून त्यांचं सर्व सामान आहे ते तिथे आम्ही ते असे नाही सामान सामान वगैरे आम्हाला पुरं घर मोकळं करून देतं, कारण आमचे शक्य नाही.
मग त्यांचं सामान इथे ठेवतात ते बाकीच्या वर्ष, मग नंतर ते सामान घेऊन येतात परत.
हा, सहाव्या दिवशी ते आले की आम्ही जोपर्यंत ते येत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
हां, जाणार नाही.
ते आले की त्यांच्या ताब्यात हे घर देऊन आम्ही मग आमच्या तिकडे घरी आहे म्हणजे वाकसवडीला तिकडे जातो.
हां चालेल.
हे नागपंचमी हे सर्व सर्व आम्ही पुरं जेवढं आमचं हे कुटुंब आहे ना ते सर्व आम्ही इथे येऊन नागपंचमी आणि जे वार्षिक सण आहेत ठराविक ते आम्ही इथे साजरे करतो.
हां हां, झाले आता आमचे प्रश्न. आता उद्या पूर्ण उद्याची तयारी चालू आहे पूजेची. सगळे कामं करतात, आता आपण पण जाऊया कामं करायला, नाही तर घरातले आपल्याला मारतील. चला उद्या भेटूया. काकी जरा बाय कर ग.
बाय.
<laughs>